वसई विरारकरांसाठी आनंद वार्ता. वसईकरांची दगदग लवकरच कमी होणार आहे. तर जुन्याचा आदर आणि नव्यांचे स्वागत करायला शिकवणारी आपली मायानगरी मुंबई सर्वांनाच आपलीशी वाटते. तर गेल्या काही वर्षात या स्वप्ननगरीत प्रचंड लोकसंख्या वाढताना दिसते. त्यात रोड ट्रॅफिक ही मुंबईकरांची सध्याची मोठी समस्या होते. तर मुंबई शहरांमधील वाहनांच्या संख्येत सुद्धा मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, घोडबंदर रोड, मीरा भाईंदर, वसई विरार अशा सर्व शहरांना जोडणाऱ्या महामार्गावर अवजड वाहतुकीची संख्या देखील वाढत चालली आहे. या वाढत्या वाहन संख्येच्या तुलनेत शहरातील रस्ते कमी पडू लागले आहेत. मात्र आता वसईकरांची दगदग लवकरच कमी होईल. मुंबई वसई खाडीमध्ये स्थानिक जनतेच्या सोयीसाठी आणि कोकणात पर्यटन विकास व्हावा म्हणून वसई भाईंदर येथे रोरो सेवा सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळातर्फे हा प्रकल्प सुरू करण्यात येतोय. जान्हवी या फेरीबोटीची क्षमता चाळीस वाहने आणि शंभर प्रवासी अशी असणार आहे. या बोटीला केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेतून परवानगी मिळालेली असून जेटीची सर्व कामे महाराष्ट्र सागरी मंडळाने केली आहेत. ही बोट सुवर्णदुर्ग शिपिंग आणि मरीन सर्व्हिस प्रायव्हेट प्रायव्हेट लिमिटेड यांच्यामार्फत चालवली जाणार आहे. भाईंदरहून वसईला रस्तेमार्गे जायचे असेल तर एक ते सव्वा तास लागतो, परंतु आता वसई किल्ला जेटी ते भाईंदर असे तीन ते चार किलोमीटरचे अंतर सागरी मार्गाने अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात करता येणार आहे. या रोरो सेवेचे संपूर्ण काम पूर्ण झाले आहे. तर या सेवेचे उद्घाटन मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात येणार होते. मात्र ऐनवेळी हे उद्घाटन रद्द करण्यात आलंय. अधिकारी वर्ग यांची महत्त्वाची बैठक असल्याने हा कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे रोरो सेवेला प्रारंभ होण्यासाठी आणखीन काही दिवस लागणार आहेत. दरम्यान या रोरो सेवेचा बदललेल्या मार्गिकेवरून प्रायोगिक तत्वावर आरंभ पुढील आठवड्यात करण्यात येईल अशी माहिती महाराष्ट्र सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिक गुरसळी यांनी केले आहे. तर या रोरो सेवेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.